नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही सर्वजण? आपल्या Kirtis Recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मी आशा करते की तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर मी आज तुम्हाला साबुदाणा खिचडी बनवून दाखवणार आहे. उपवास म्हटले की आपल्या डोळ्यासमोर येते ती म्हणजे साबुदाणा खिचडी. पण अनेकांची तक्रार असते की खिचडी चिकट होते किंवा कडक होते. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मोकळी सुटसुटीत आणि मऊ साबुदाणा खिचडी कशी बनवायची, अगदी खास रेसिपी आहे. या व्हिडिओमध्ये मी अशा 5 चुका सांगितल्या आहेत ज्या आपण नेहमी करतो, त्या जर टाळल्या तर तुमची खिचडी प्रत्येक वेळी परफेक्ट होईल. आजच्या रेसिपीमध्ये तुम्हाला साबुदाणा भिजवण्याची योग्य पद्धत, पाण्याचे प्रमाण, भरपूर मी अशा लहान सहान टिप्स सांगितलेल्या आहेत. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Kirtis Recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन हे प्रेस करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी साबुदाणा घेतलेला आहे. आता हा साबुदाणा मी रात्रीचाच पाण्यामध्ये भिजत घातलेला होता. आता तुम्हाला जर सकाळी खिचडी बनवायची असेल ना साबुदाण्याची, तर तुम्ही संध्याकाळी साबुदाणा पाण्यामध्ये भिजत घातला तरी सुद्धा चालेल. आता इथं बघा साबुदाणा हा मऊसूद भिजलेला आहे. आता त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला मोठ्या आकाराचा एक बटाटा, थोडंसं हिरव्या मिरचीचा ठेचा, नंतर लागणार आहे शेंगदाण्याचं कूट. तर शेंगदाण्याचं कूट इथं मी 1 वाटी घेतलेलं आहे. 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक ठेचून घेतलेल्या आहेत. नंतर मोठ्या आकाराचं एक बटाटे घेतलेला आहे. आता चला लगेच आपण साबुदाणा खिचडी बनवूया. इकडे गॅस सुरू केलेला आहे, गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. आता इथं तुम्हाला तुपाच्या ऐवजी जर तेल वापरायचं असेल ना तरी सुद्धा चालेल. आता उपवासाची खिचडी म्हटल्यावर तुपाचा वापर मी केलेला आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे बटाटा. आता हे बटाटा सोलणीने बघा मी वरचं साल काढलेलं आहे आणि नंतर तो मोठ्या आकारात असं म्हणजे कट करून घेतलेला आहे. आणि बटाट्यामध्ये भरपूर प्रमाणात स्टार्च असतो, तर तो आपल्याला 2-3 पाण्याने धुवून काढायचा आहे. नंतर तो बटाटा आपल्याला तेलामध्ये टाकायचा आहे. आता बटाट्याला चांगली अशी म्हणजे चव येण्यासाठी अगदी चिमूटभर मीठ घालायचं आणि चांगलं परतून घ्यायचं. नंतर त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि बटाटा हे चांगलं आपल्याला 2 ते 3 मिनिट आपल्याला चांगलं मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे तेलातच ते मऊ होतं. तर बघा 2-3 मिनिटांनी बघा झाकण काढायचं आणि चमच्याने मी तुम्हाला दाखवते बटाटा आपलं चांगलं मऊ झालेलं आहे. नंतर याच्यामध्ये जे आपण हिरवी मिरची ठेचून घेतलेली होती तर ती घालायची. आता मिरची जर बारीक करून घालायची नसेल तर तुम्ही तुकडे करून घातली तरी सुद्धा चालेल. आता इकडं साबुदाणा हा आपल्याला भिजवलेला काय करायचं, मोकळा सुटसुटीत करून घ्यायचा. नंतर याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. आता इथं शेंगदाण्याचं कूट आणि साबू हा मिक्स करून घेतलेला आहे. इकडे आपलं बटाटं पण छान असं मऊ शिजलेलं आहे. नंतर लगेच आपल्याला या बटाट्यामध्ये साबुदाणा घालायचा आहे. तुम्ही या पद्धतीने एकदा साबुदाणा खिचडी बनवून तर बघा, काय खायला खूप अशी भन्नाट आणि अप्रतिम अशी चवीची लागते.
नंतर याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. नंतर आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे आणि परतून घेतल्यानंतर याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि प्रत्येकी 2-2 मिनिटाला आपल्याला हा साबुदाणा मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे हलवून घ्यायचा आहे. या पद्धतीने एकदा साबुदाणा बनवून बघा, अजिबात ही साबुदाणा खिचडी अजिबात चिकट होत नाही, कडक होत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये साबुदाणा भिजवण्याची योग्य पद्धत, पाण्याचं प्रमाण किती घ्यायचं, खिचडी मऊ राहण्यासाठी काय करावे, शेंगदाण्याचा कूट कधी आणि किती घालावा, गॅसची फ्लेम कशी असावी, खिचडीचा दाना न दाना मोकळा होण्यासाठी एक खास ट्रिक सांगितलेली आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. इथं आता आपली साबुदाणा खिचडी बनवून तयार झालेली आहे. बघा, पाहता क्षणी तुमच्या लक्षात आलंच असेल की आपली साबुदाणा खिचडी ही किती मऊ लुसलुशीत झालेली आहे. अगदी मोकळी सुटसुटीत ही खिचडी इथं बनवून तयार झालेली आहे. कसं आज महाशिवरात्री उपवास आहे तर मी शिवरात्री स्पेशल ही साबुदाणा खिचडी रेसिपी बनवलेली आहे. फक्त मला अपलोड करायला थोडासा उशीर झालेला आहे. तर बघा इथं आपली खिचडी बनवून तयार झालेली आहे. तर मला एक सांगा मैत्रिणींनो, तुम्हाला आजची साबुदाणा खिचडी ही रेसिपी आवडली का नाही? आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या Kirtis Recipe चॅनलला जर तुम्ही आणखीही सबस्क्राईब केलं नसेल तर वाट कसली बघताय, पटकन सबस्क्राईब करा आणि हो, साईडची बेल वाजवून नोटिफिकेशन ऑल करा, म्हणजे सर्वात अगोदर तुम्हाला अशा झटपट बनणाऱ्या अगदी नवनवीन टिप्सही तुम्हाला रेसिपी पाहायला भेटतील. तर भेटूयात अशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.